नमस्कार मैत्रिणींनो, Swati Motivational Storyमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना सुरू झाला होता. संपूर्ण गाव भक्तीच्या वातावरणात भरलेलं. मंदिरात घंटानाद, फुलांचा सुगंध आणि उपवास करणारे भाविक. पण एका साध्या गावात एक तरुण होता, नामदेव. तो फक्त उपवास नाही करत, तर प्रत्येक त्याचा श्वास हनुमान भक्तीने भरलेला होता. नामदेव लहानपणापासून हनुमान भक्त. त्याचे वडील रामायण वाचायचे, आई दर मंगळवारी तेलाचा दिवा लावायची. मंदिर फार जुनं, कोणी फारसं येत नसे. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी नामदेवाने संकल्प केला, हे बजरंगबली, या संपूर्ण महिन्यात मी दर सोमवारी उपवास ठेवीन, मंदिर साफ करेन, रामायण वाचेन आणि एकच मागणी, गावात भक्ती वाढावी. तो रोज पहाटे उठून मंदिर साफ करायचा, फुलं आणायचा, तेलाचा दिवा लावायचा आणि मनोभावे रामायण वाचायचा. गावातले लोक त्याला हसत, आजकाल हनुमानाला कोण ऐकतं रे, फक्त उपवास करून काय होणार? पण नामदेव न थांबता पूजा करत राहिला. दुसऱ्या सोमवारी पूजा करून तो परत जात होता. वाटेत एका झाडाखाली वृद्ध बसलेले दिसले. त्यांना तहान लागलेली. नामदेवाने वृद्धांना पाणी आणून दिले. वृद्ध हसले आणि म्हणाले, बाळा, तुझी भक्ती पाहून हनुमान नक्की प्रसन्न होतील. लवकरच तुला तुझ्या कृपेचा अनुभव येईल. नामदेव थोडा आश्चर्यचकित झाला, पण नम्रपणे त्याने नमस्कार करून तो गेला. त्या रात्री स्वप्नात त्याला तेजस्वी प्रकाश दिसला आणि त्यात एक तेजस्वी आकृती, केसाळ, शरीरावर कपाळावर रामनाम, हातात गदा, स्वतः बजरंगबली. ते म्हणाले, बाळा नामदेव, तुझी भक्ती खरी आहे. तू स्वतःसाठी काहीही मागितलं नाहीस, त्यामुळे मी तुझ्यावर प्रसन्न आहे. उद्या तू जे पाहशील त्याने संपूर्ण गाव बदलेल. तिसऱ्या सोमवारी नामदेव नेहमीप्रमाणे सकाळी गेला. मंदिरात दिवा लावताना जमिनीखाली थोडा भाग खचल्यासारखा वाटला. गावकऱ्यांना बोलवलं. सर्वांनी मिळून खोदकाम केलं. तेव्हा तिथून एक प्राचीन शालिग्रामासारखी हनुमानाची मूर्ती सापडली, अगदी जिवंत वाटावी तशी. गावकरी स्तब्ध, हे कसं शक्य? सर्वांनी नामदेवाचं कौतुक केलं. राजाकडे बातमी गेली. राजा स्वतः आला, मूर्ती पाहिली आणि आदेश दिला. त्या जागी एक भव्य मंदिर बांधण्यात आलं आणि श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी तिथे विशेष पूजा होईल. मंदिरात भक्तांची रांग लागली. आजारी लोक बरे होऊ लागले. अडकलेली कामं मार्गी लागू लागली. गावाचं नाव भलं मोठं झालं, हनुमंतगड. नामदेव मात्र नेहमीसारखा सेवा करीत राहिला. त्याला प्रसिद्धी नको होती. त्याला हवी होती ती फक्त हनुमान भक्ती. कथेची शिकवण आपल्याला यातून काय शिकवते? खरी भक्ती कधीही वाया जात नाही. आपल्यासाठी नाही तर इतरांसाठी प्रार्थना केली तर देव स्वतः पुढे येतो. हनुमानाचे शब्द शक्तीचे नव्हे तर नम्रतेचे आणि सेवाभावाचे प्रतीक आहे. श्रावण सोमवार ही एक संधी आहे, शुद्ध अंतःकरणाने हनुमानाच्या चरणी झुकण्याची. आजही त्या गावात श्रावण सोमवारला हजारो भक्त येतात आणि जिथे नामदेवाने दिवा लावला होता तिथे एक शिलालेख आहे, सच्च्या भक्तासाठी देव साक्षात उतरू शकतो. जरी तुम्हाला गोष्ट आवडली असेल तर कमेंटमध्ये जय हनुमान लिहायला विसरू नका. नमस्कार.